काय देतेस मला सोनं?
सोनं ही काय मुद्दा आहे
ते नकली ना ग, मला असली सोन्याचं पाहिजे, प्युअर सोन्याचं.
काय का नाही ते हे जे बघा वर खाली येतं नको येत आहे का वर?
सोनं गेलं एवढं आहे बघ सोनं माझं.
मग ते तुझ्या सुनांना द्यायची नाही एक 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 मनी.
हा आई काय करायचं सोनं?
एक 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 मनी द्यायची सुनांना, मला काय द्यायची?
तेव्हा तिकडं पलीकडे का त्याचं दिसले ते
हे ही घेऊन घेऊन जा मग.
काय?
त्याची दिसले ते.
हिर समजा ती हिर एवढे मनी.
मग आता जाताना घरी सांगून जा.
बरं सांगते.
कसली औषधाची ती.
माझं चार्जर कुठं आहे संध्या?
म्हणायचं मी मरण्याच्या आधी मला हे सोनं देऊन जावं म्हणायचं.
हं. हां हां.
काय म्हणणार? काय म्हणणार?
मला बी नाही ते मला
हे शोभाला द्या गे म्हणते.
कुणाला सांगणार? तुझ्या लेकाला नको सांगू, सगळ्या सुनांना सांगून जा.
कोण
सुनाच देत मला.
सोनावाला काय सोनावाला काय करायचं? काय झालं रे?
अय शोभा, माझ्या आजीनं गळा भरून गुंड केली आहे, असले मनी केली आहे.
औ. हम्म. हा. हा.
कशाला केली आहे एवढं सोनं? आता तुला म्हणता ना सोनाला द्यायला म्हणता, सोनाला देत नाही. जे नाती मला आरडाओरड रडते त्या का त्या नातीवाला देऊन जाणार.
बघ, मी तर लय आरडू आरडू रडते.
हं.
मला जेवढं आहे तेवढं दिवस.
मला मला मरायचीच वाट बघा समजे.
ऐ, जेव्हा मरशील तुला जेव्हा मरू वाटेल तेव्हा. आता
मातीला बी येतो का नाही ते कोणाला ठाव आहे.
हा, मी तिथून रडत पळत येणार. हेलिकॉप्टर मागवणार मी तर.
हं. बघ किती किती माझा कमी करू लागल्या त्या बघ.
हेलिकॉप्टर माग. अगं तू जग, जेवढं जगायचंय तेवढं जग.
मला हे हातान बोट काढायचं साहेब काय म्हणला
हा.
करू लागला हात करू लागला.
हा.
अय शोभा, आता मोठं गाडा तसं
मग असे केले.
हा.
मग
आधार कार्ड वाला. हा.
ते आता आहे ते बघ ते बोट.
आधार कार्ड.
कळलं मला, आधार कार्ड वाला. हा.
मग असं करायला लागला न निघना निघच ना.
चार्जर घरातलं कुठं आहे?
म्हणलं आजी असं घासा म्हणला.
हे निष्ठित.
हम्म.
हम्म.
असं घासल्यावर मग निघाली. निघाल्यावर मग आणि मग छान निघाली आजीचे बोट म्हणलं. आणि म्हणलं हे लावा. मग हे काढलं. मग डोळे घेतलं. मग ते घेऊन का म्हणलं मागे लय बघा तुम्ही चांगलं वंगळ खाल्लेलं हो आजी, तुमचे बोट छान निघाले म्हणलं. आणि ग बकरं ही खाता का, बोकड खाता का तुम्ही?
नेलं काय म्हणून?
रोज बोकड खाल्ली मी म्हणले.
हम्म.
आसुलाय रोजच बोकड खाल्ली मी. मग म्हणताना किती छान तुमचे, तुम्ही खाऊ लागला का फवारे येते म्हणजे. <laughs> आसुला काय साहेब खट खट करते.
हम्म.
आता आहे तिथं या ह्या हैदराबाद बँकात आहे त्यांना.
त्यांना आठवणी राहत नाही, त्यांना किती शंभर वारे विचारा, आठवण राहत नाही, त्यांना गप्पच बसते ते असं विचार.
हे लई छान निघालं. तुम्ही पंचवीस वर्ष मरत नाव आजी म्हणले मला.
मग पंचवीस वर्ष
ए, हे बाटली आहे का तुझ्याकडे?
हा.
मग त्यावर लय लांब गेलं किती.
मग आता ऐंशी झाले.
शोभा, हे बाटली
खोकल्याची.
आता म्हणले माझं किती हाय वय सांगा म्हणले त्या ह्याच्यात.
हम्म.
बघ तिला ऐंशी आहे की आजी म्हणला.
हम्म.
मा- आता म्या मरतो म्हणजे ना तू म्हणलेले की आमची लेकरं बघ म्हणले की.
एकशे पाच एकशे पाच वर्ष अजून जगणार तू.
हा नाही, अजून पंचवीस वर्ष तुम्हाला काय बी होत नाही.
नाही तर म्हणजे एकशे पाच वर्ष राहणार तू असं म्हणते.
हा ऐंशी आहे.
आता ऐंशी आहे, अजून पंचवीस मिक्स केला.
आता ऐंशी आहे.
मग त्यावर वाट बघू मी आता
हां, वाट बघलेली
तू किती वर्षाची होतीस?
तेवढ्याशा सोन्याची.
हां
आता मी किती वर्षाची आहे? तीस,
तीस.
तीच नाही, पाच वर्ष आहे.
चाळीस, पन्नास, पंचेचाळीस वर्षाची होईन की मी.
होती आता.
मग
चार्जर जसं त्याला पाहिजे होईना जरा ते कोण एका चार्जर ना.
किती वाजले ते बघ. नऊच्या गाडीने जाते मी इथून, नऊला गाडी.
टाइम आहे.
तिथं जावं लागते मोटर स्टँडला, इथे घेत नाही ते वाटत. तिथं झोपडपट्टीला उभारल्या.
कसले माझी आजी खणखणीत अशी वाटते म्हातारी. हा, तरणी तरणी वाटती.
म्हणलं काल तिथं बसून म्हणला
काय?
तुमच्या आजीच तर वाटलेली आणि तुम्ही म्हातारं वाटला की म्हणले की.
कोणाला?
ते पेठातली बाई गाठ पडली होती. बरेच काय ते माझी जी म्हणली बघलेली
दीदी ते माझी दीदी म्हण.
दीदी.
आहे जीजे.
जीजे म्हणलं दीदी.
दिदी नाही, जीजे म्हणते त्या.
हम्म.
कोण कोण पेमताय म्हणते, कोण पेमा जीजी म्हणते.
मी म्हणलं दीदी.
हं. तुम्हीच तुमची आजीच तरणी वाटलेली आणि तुम्ही म्हातार वाटला मला बस.
तुझं नाही काय किट खराब आहे काय की चार्जर कोणचं बसा नाही याला. तुझं कुठं आहे चार्जर?
त्याला घेतली आहे की तिनं.
कुणा तुझं?
हां.